Solapur म्हणलं की शेंगा चटणी, कडक भाकरी आणि दही हीच ओळख अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर अख्ख्या जगाला आजपर्यंत माहिती आहे. निश्चित शेंगा चटणी, भाकरी आणि दही हा आपला बेस आहे, ही आपली ओळख बनलेली आहे. पण शेंगा चटणी, दही आणि भाकरी म्हणजेच सोलापूर ही व्याख्या कुठेतरी आता बदलताना दिसतीये. पण ती बदललेली व्याख्या सगळ्या जगासमोर मांडणं आता सोलापूरसाठी नितांत गरजेचं आहे. गेल्या काही वर्षांचा जर का आपण अभ्यास केला तर सोलापूरचा कायापालट होतोय. अनेक नवीन उद्योग सोलापुरात येत आहेत, अनेक नवीन व्हेंचर्स सोलापुरात सुरू झाली आहेत. आज टाटाचे सात ते आठ व्हेंचर्स सोलापुरात सुरू झाले, एकाचे तीन डॉमिनोज पिझ्झा झाले. आज प्रत्येक ब्रँडची फोर व्हीलर आणि टू व्हीलर सोलापुरात मिळते. या आणि अशा अनेक गोष्टी सोलापुरात घडल्या. एक लक्षात घ्या, सोलापूर म्हणजे अख्ख्या भारताला युनिफॉर्म मॅन्युफॅक्चर करून प्रोव्हाइड करणारं शहर. सोलापूर म्हणजे सक्षम आणि सुसज्ज मेडिकल हब. सोलापूर म्हणजे भारताचं दक्षिण द्वार. सोलापूर सारखं जेवण अख्ख्या भारतात कुठेही मिळत नाही, हे सोलापुरात जेवलेला सोलापूरच्या बाहेरचा प्रत्येक माणूस बोलून जातो. मुंबई असो, पुणे असो, हैदराबाद असो किंवा बेंगलोर असो, या चारही I T हब्सना by road, by rail आणि आता बाय एअर कनेक्ट करणारे शहर म्हणजे सोलापूर. सोलापूर म्हणजे प्रिसिजन कॅमशाफ्ट, सोलापूर म्हणजे बालाजी अमाइन, सोलापूर म्हणजे बालाजी सरोवर. या आणि अशा अनेक आयडेंटिटीज गेल्या काही वर्षात सोलापूरने तयार केल्या. पण आपण सोलापूरकर सोलापूरबद्दल फक्त निगेटिव्हच बोलत राहिलो. आमच्या सोलापुरात चटणी, भाकरी, दही, सोलापुरी चादर सोडलं तर सोलापुरात काहीही झालं नाही, असं कसं काय लोक म्हणू शकतात, याचं खरंच नवल वाटतं. त्यामुळे काय माहितीये का, आम्ही घेऊन येतोय तुमच्या सगळ्यांसाठी या शाईन होणाऱ्या सोलापूर बद्दलची शायनिंग सोलापूर नावाची नवी कोरी करकरीत सिरीज. यामध्ये सोलापूरच्या व्याख्या बदलणारे व्यवसाय आणि सोलापूरच्या व्याख्या बदलणाऱ्या व्यक्ती यांच्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल, ज्यांच्यामुळे सोलापूरने स्वतःची ओळख बदलली, सोलापूरने स्वतःचा लुक बदलला, सोलापूरने स्वतःची आयडेंटिटी बिल्ड केली. त्यामुळे stay tuned with Anish Sahasrabudhe, कारण का येत्या नवीन वर्षात आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय नव्या सोलापूरची नवी कोरी करकरीत सिरीज, ज्यामध्ये शायनिंग सोलापूरबद्दल तुमच्या सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवली जाईल. आजच माझं फेसबुक पेज फॉलो करा आणि युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोलापूर बद्दलच्या पॉझिटिव्ह गोष्टींचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील आणि ते फक्त तुमच्यापर्यंत न ठेवता सोलापूरबद्दल निगेटिव्ह बोलणाऱ्या प्रत्येकापर्यंत ते पोहोचवायची फक्त जबाबदारी घ्या, जेणेकरून या सोलापूरच्या होणाऱ्या विकासात आपण सर्वजण एक छोटासा खारीचा वाटा उचलू शकतो.